कृषी अर्थतज्ज्ञ आणि शेतकरी नेते Vijay Jawandhia यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना पत्र लिहिलंय. सरकारनं दुष्काळजन्य स्थिती घोषित केल्यानं दुष्काळाच्या काळात नियमानुसार बँकांना कर्जवसुली करता येत नाही. या नियमाचा आधार घेत सरकारनं बँकांना त्वरित आदेश देत कर्जदार शेतकऱ्यांना नव्यानं कर्ज देण्याची व्यवस्था करावी, त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफीचा अप्रत्यक्ष लाभ मिळेल असं जावंदिया यांनी म्हटलंय. काल शेतकरी नेत्यांसोबत झालेल्या बैठकीत सरकारनं तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफीचा निर्णय घेण्याची घोषणा केली. मात्र या कालावधीत शेतकऱ्यांना आवश्यकता भासल्यास त्यांच्यापुढे दुसरा कोणता पर्याय उपलब्ध नसल्यानं राज्य सरकारनं कर्ज वाटपाचे आदेश काढावे अशी मागणी या पत्राद्वारे करण्यात आली आहे.
सर, तुम्ही मुख्यमंत्र्यांना जे पत्र लिहिलं, नेमकं त्या पत्रात काय मागणी केली आणि तुम्ही असं म्हणता की जर का त्याचा विचार झाला तर या हंगामापासूनच शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ घेता येऊ शकते, नेमकं काय करावं लागेल राज्य सरकारला?
मला असं वाटतं की काल जो निर्णय घेतला आहे की तीस जून दोन हजार सव्वीसला आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार, जे आश्वासन Devendra Fadnavis आंनी निवडणुकीत दिलं होतं त्याची पूर्तता करणार आणि बच्चू कडूंच्या नेतृत्वात जे दोन तीन दिवस शेतकऱ्यांनी इथे त्रास घेऊन आंदोलन केलं त्याचा हा परिणाम आहे की तीस जून दोन हजार सव्वीस ही तारीख आलेली आहे. आता चांगली गोष्ट आहे, मी याचं स्वागत करतो, सगळ्या शेतकऱ्यांना धन्यवाद देतो, सगळ्या नेत्यांना धन्यवाद देतो तुमच्या माध्यमातून. पण मला असं वाटतंय की शेतकऱ्यांना आता ताबडतोब मदतीची गरज आहे. त्या दुष्काळाच्या नियमांमध्ये जेव्हा कर्जवसुली थांबवली जाते तेव्हा जुन्या कर्जाचं पुनर्गठन केलं जातं, असा नियमच आहे आणि नवीन कर्ज ताबडतोब दिलं जातं. मला असं वाटतं की त्याचा उपयोग करून जर आता शेतकऱ्यांना ताबडतोब नवीन कर्ज देण्याचे आदेश जर फडणवीस साहेबांनी प्रामाणिकपणे रिझर्व्ह बँकेकडनं निर्णय आणून जर दिलेत तर आजच शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली असा आनंद मिळेल, कारण त्यांना आता अत्यंत गरजेची आहे.
सरकार म्हणते की आम्ही त्यांना जे मदत करताय ती पुरेशी नाही वाटत तुम्हाला?
ती ऊंट के मुंह में जीरा है, दरिया में खसखस असं माझं मत आहे. त्यांनी काही होणार नाहीये. मला तुम्ही सांगा, मला असा एक फोन आलेला आहे वर्धा जिल्ह्यातनं, त्याच्याजवळ सहा हेक्टर जमीन आहे पण त्याला दीड हेक्टरची साडेआठ हजार रुपयाप्रमाणे मदत मिळालेली आहे. तुम्ही साडे अठरा हजार रुपयाची मदत सांगितलेली आहे. माझं असं मत आहे की साडे अठरा हजार रुपयाची मदत तीन हेक्टरपर्यंत प्रामाणिकपणे शेतकऱ्यांच्या घरापर्यंत पोहोचवा, तरच त्यांना फार मोठा प्राणवायू मिळेल. आणि त्याच्यासोबत जर ही दिली मदत की त्यांना ताबडतोब बँकांना आदेश द्या की यांना कर्ज द्या.
किती निधीची तरतूद राज्य सरकारला करावी लागेल असं वाटतं तुम्हाला?
नाही, कालच असं काहीतरी आकडा आलाय की चौतीस पस्तीस हजार कोटी रुपयाचा तो बोजा आहे. मला असं वाटतं चौतीस पस्तीस हजार कोटी रुपयाचा बोजा काही फार मोठा होत नाही. पण आता जर बँकांनी कर्ज दिलं तर आत्ताच्या आत्ता ताबडतोब शेतकऱ्याचे हे सगळे पैसे बँकांमध्ये भरावे लागणार नाही. एक प्रकारे जमानतदार सरकार झालेलं आहे बँकेचं, हा बँकेला विश्वास होईल आणि मग सरकारने केंद्राकडनं किंवा कुठले पैसे आणून ते बँकेला जूनमध्ये भरावेत ना.
आता सरकार Vijay Jawandhia यांच्या पत्राकडे कशा प्रकारे बघते, त्यावर काही निर्णय घेते का, हे बघणं महत्त्वाचं राहणार आहे.
कॅमेरामॅन अमोल देशमुखसह तुषार कोहळे, ABP Majha, नागपूर.